नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्ह्यातील सहाशे शहाण्णव गावांच्या सरपंच पदाच्या आरक्षणाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक पंधरा रोजी आयोजित करण्यात आला आहे. चारशे वीस खुल्या, त्र्याऐंशी अनुसूचित जाती, पाच अनुसूचित जमाती, एकशे अठ्ठ्याऐंशी नागरिकांचा मागास प्रवर्गातील आरक्षण असणार आहे. यापैकी पन्नास टक्के म्हणजे तीनशे एकोणपन्नास गावांच्या कारभारी महिला असणार आहेत. या प्रक्रियेकडे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील राजकीय नेत्यांचे, इच्छुकांचे लक्ष लागले आहे. उपजिल्हाधिकारी राजीव शिंदे म्हणाले, जिल्ह्यातील सहाशे शहाण्णव ग्रामपंचायतींचे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी तालुका निहाय सरपंच पद आरक्षण सोडतीद्वारे निश्चित केले जाणार आहे. मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता तालुका स्तरावर कार्यक्रम होईल. प्रांताधिकारी व उपजिल्हाधिकारी यांच्या पर्यवेक्षणाखाली तहसीलदार ही प्रक्रिया पार पडतील. या अनुषंगाने मिरज तालुक्यातील चौसष्ट ग्रामपंचायतींच्या बाबतीत सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंच पदाकरिता प्रवर्गनिहाय आरक्षण निश्चित करण्याकरिता कार्यक्रम प्राप्त झाला आहे. या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित करण्याचा कार्यक्रम दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे आयोजित करण्यात आला आहे. या ठिकाणी मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन मिरज तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे.